अमरावतीत अनुदानाच्या मागणीसाठी शिक्षक रस्त्यावर उतरले असून शिक्षक पूर्णपणे आक्रमक झाले आहे शेकडो शिक्षकांनी आज शिक्षण उपसंचालक कार्यालयावर जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढून मुंडन करून सरकारचा निषेध केलाय अंशत अनुदानित शाळा कॉलेजला वाढीव टप्पा अनुदान द्यावे अंशतः अनुदानित शिक्षकांना पेन्शन योजना लागू करावी शंभर टक्के अनुदानित शिक्षकाप्रमाणे सेवा संरक्षण द्यावे यासह विविध मागण्यांसाठी हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला यावेळी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शिक्षकांनी तीव्र घोषणाबाजी करीत मुंडन करून सरकारचा निषेध केलाय सरकारने मागण्या मान्य कराव्या अन्यथा आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात या अंशतः शिक्षकाला त्रुटी पात्र शाळेच्या शिक्षकाला अनुदान नाही आमच्या शिक्षकांना बावीस बावीस वर्ष झाले राह बावीस बावीस वर्ष झाले बिनपगारी पगारी काम करत आहे अवं रिटायर झाल्यानंतर सेवानिवृत्तीचं वेतन भेटत नाही राव आता या झोपलेल्या शाळेतला काय सांगावं माझ्या शाळेतला एक शिक्षक रिटायर झाला सर सेवानिवृत्त झाला त्याला पगार नाही काही नाही सेवा निवृत्ती वेतन नाही सर बोराळ्याची एक शाळा आहे त्या शाळेमध्ये दोघंही पती पत्नी नोकरीवर आहे सर त्या दोघांनाही पगार नाही सर तोटीपात्र शाळेमध्ये ते काम करतात बायको सर मशिनीचं काम करते <laughs> <ती> भयंकर अवस्था <laughs> शासनाने शिक्षकाची शिलाई मशीन काम करता करता राव ती मार मी मार पडलेली आहे आता तुम्ही सांगा त्या शिक्षकाने काय करा बावीस वर्ष बिनपगारी काम केलं आणि शासन अजूनही झोपलेलं आहे मायबाप शासनाला मी विनंती करतो की त्यांनी हा निधीसह जे आर काढून आम्हाला वेतन द्यावं माझी तुमच्या माध्यमाने एकच विनंती आहे एकच विनंती आहे तुम्ही सरकार मध्ये आहात तरी तुमच्यावर ह्या मोर्चा करण्याची वेळ आली नेमकं काय करणार खरं तर शिक्षण क्षेत्रामध्ये हा नॉन ग्रँडचा घोळ अनेक वर्षापासून आहे सरकार तर येत जात राहते पण शेवटी शिक्षकांच्या समस्या शिक्षकाच्या अडचणी आणि हा खूप मोठा जो त्यांनी पंधरा वर्षाचा संन्यास भोगलेला आहे यासाठी मी सरकारमध्ये असेल तरीही मला लढावंच लागेल आणि माझं सरकारला एक विनंती राहील की यांना प्रचलित नियमानुसार अनुदान द्यायला पाहिजे कारण खूप मोठा संन्यास झाला आहे यांचा पंधरा पंधरा वर्ष नोकरी करून जर त्यांना टप्पा मिळत नसेल आणि दरवर्षी त्यांचा टप्पा वाढ होत नसेल तर अनेक शिक्षक रिटायर्ड झाले आणि त्यांना कोणत्याच कोणतीच सेवा गाहेर धरली गेली नाही त्यांना पेन्शनसुद्धा नाही त्यांना मेडिकल अलाउन्स टक्के अनुदानावर आल्यावर गोष्टी शिक्षकांना मिळतात त्यामुळे शासनाने ताबडतोब विचार करावा आणि यांना हा शासन करून आचारसंहितेपूर्वी यांना वेतन द्यावं अशी आमची विनंती अमरावती विभागामधला प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक अंशता अनुदानित शिक्षकांनी जो हा मोर्चा काढलेला आक्रोश मोर्चा हे अंशतः अनुदानित शिक्षक म्हणजे जे गेल्या वीस वर्षापासून वीस टक्के चाळीस टक्के व साठ टक्के अनुदान घेतात यांनी आपल्या हक्काच्या टप्पावाढ मागणीसाठी काढलेला आक्रोश मोर्चा आहे आमची पहिली मागणी आहे एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून आम्हाला विनाट टप्पावाढ देण्यात यावी त्यानंतर त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा कॉलेजांना समान टप्पा अनुदान देण्यात यावं त्याबरोबर पुणे स्तरावर अघोषित असलेल्या ज्या शाळा त्यांना अनुदान देण्यात यावं त्याचबरोबर ज्यांची पटसंख्या कमी आहे अशा शिक्षकांना शि शी अटी शिथिल करून अनुदान देण्यात यावं यासाठी गेल्या एक महिन्यापासून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धरणे आंदोलन थालीनाथ आंदोलन आमरण उपोषणे करत आहे शासनाने बारा जुलै दोन हजार चोवीसला मान्य शिक्षण मंत्री महोदयांनी सभागृहामध्ये घोषणा केली की आम्ही यांना जून दोन हजार चोवीस तर डिसेंबर दोन हजार चोवीस असा सहा महिन्याचा एरिया डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये यांचा टप्पा वाढ करून देऊ आमची मागणी हे आहे की ही जी काही फक्त घोषणा सभागृहामध्ये केली हे घोषणा नाही ठरावी कारण या शासनाने आम्हाला आधी अकराशे साठ कोटी रुपये दिले आता आमचा शासन आदेश काढावा व याच महिन्यामध्ये आम्हाला ऑगस्ट फिफ्टीन सप्टेंबर असं वेतन वितरणाचा आदेश द्यावा व गेल्या वीस वर्षापासून तोटक्या अंशता अनुदानित वीस टक्के चाळीस टक्के साठ टक्के वेतनावर काम करणाऱ्या शिक्षकांना न्याय द्यावा ही आमची तुमच्या माध्यमातून मान्य शासनाला मुख्यमंत्री मोद्यांना शिक्षण मंत्री मोदांना विनंती आहे त्यासाठी आजचा आमचा हा आक्रोश मोर्चा आम्ही काढलेला आहे